नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील नाही? सिंहगड. नागपूर मेट्रोसाठी रेल्वे कोचेसचे डबे कोणत्या देशाच्या सहयोगाने उत्पादन केले जात आहे? इटली. औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? म्हैसमाळ. राष्ट्रीय महामार्ग 50 NH 50 हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? पुणे नाशिक. खालीलपैकी कोणती एक गोदावरीची उपनदी नाही? तेरेखोल. उंचीनुसार खालील शिखरांचा उतरता क्रम ओळखा. साल्हेर, महाबळेश्वर, अस्तंभा, वैराट. तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा टपाल कोठून कोठे सुरू केली? कराची ते मुंबई. भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? खानदेश. नारळाच्या झाडाला काय म्हणतात? माड. महाराष्ट्रात एकूण किती महसूल जिल्हे आहेत? 36. खग्रास सूर्यग्रहण हे खालीलपैकी कोणत्या दिवशी होते? अमावस्या. खालीलपैकी कोणती नदी चंद्रपूर जिल्ह्यातून वाहत नाही? गोदावरी. जोड्या लावा. कृषी विभाग, प्रमुख पिके. उत्तर ऑप्शन ए, अ किनारी कोकण, 3 भात नारळ, ब भीमा खोरे, 4 बाजरी व तेलबिया, क कृष्णा खोरे, 2 ऊस व दूध व्यवसाय, ड तापीचे खोरे, 1 कापूस व तेलबिया.
सागराला भरती ही प्रामुख्याने कोणत्या आकर्षणामुळे होते? चंद्राच्या. जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. सिंधू संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती होती? शहरी. सिंहाचे भारतातील एकमेव अभयारण्य कोणते? गीर. तोतलाडोह धरण कोणत्या नदीवर आहे? पेंच. पारगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. बांबू म्हणजे एक प्रकारचे काय आहे? गवत. तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? गोंदिया. रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? कशेडी घाट. पालघर जिल्ह्यातील कोणता पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? तारपा. कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? परिवहन. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दिल्ली. पसरणी घाट कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? पुणे महाबळेश्वर. बोडो जमातीचे लोक जास्त प्रमाणात कोणत्या राज्यात आढळून येते? आसाम. खालीलपैकी कोणता दगड आग्नेय इग्नस आहे? ग्रेनाइट. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. कोल्हापूर, डाळिंब. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.